गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा काढ.
नाव घेतलं आणि शैतान हजीर.
शांता, तू तर काम सोडली होतीस की, परत काय घ्यायला आलीस?
साहेब, मी घ्यायला नाही, द्यायला आले. माझ्या बहिणीचं लग्न आहे, तिची पत्रिका.
काय शांता, चक्क आयफोन 16 प्रो मॅक्स घेतलीस?
होय मॅडम, तुमचं काम सोडल्यापासून माझी चांगलीच प्रगती झाली.
बरं शांता, आम्ही दोघ जण तुझ्या बहिणीच्या लग्नाला येतो, पण माझी एक अट आहे. आधी तू साहेबाला दादा म्हण.
लग्नाचा आणि दादा म्हणायचा काय संबंध? साहेब, ही घ्या पत्रिका, तुम्ही एकटेच या लग्नाला.
छान आहे मोबाईल हा शांता, छान छान. <laughs> बाय शांता.